हातकणंगले तालुक्यातील पेठवडगावमध्ये वॉकिंग ट्रॅकवर सापडलेलं सोन्याचं दीड तोळ्याचं गंठण प्रामाणिकपणे परत करण्यात आलं. या प्रामाणिकपणाबद्दल सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अमीन गडकरी, नगरपालिका कर्मचारी संदीप धनवडे आणि धनराज प्रजापती यांचा गौरव करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरातील राजर्षी छत्रपती शाहू मैदानात सकाळी नेहमीप्रमाणे वॉकिंगला गर्दी असते. इथल्या सविता पाटील या नेहमीप्रमाणे फिरण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या गळ्यातील दीड तोळ्याचं सोन्याचं गंठण तुटून पडलं होतं. घरी गेल्यानंतर गंठण हरवल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेचच वॉकिंग ट्रॅकवर येऊन शोधाशोध केली, पण गंठण सापडलं नाही. दरम्यान निवृत्त पोलीस अधिकारी अमीन गडकरी हे त्यांच्या पत्नीसोबत फिरण्यासाठी आले होते. त्यांच्यासह नगरपालिका कर्मचारी संदीप धनवडे, धनराज प्रजापती यांना त्या ठिकाणी दागिना आढळला. त्यांनी चौकशी केली असता ते गंठण सविता पाटील यांचं असल्याचं समजलं. त्यावर या चौघांनी ते गंठण प्रामाणिकपणे सविता पाटील यांना परत केलं. पाटील कुटुंबियांनी या चौघांचे आभार मानले. या प्रामाणिकपणाबद्दल गडकरी कुटुंब, धनवडे आणि प्रजापती यांचं कौतुक होतंय.